अंगणवाडी सेविकेंच्या मागण्यांवरून आता संजय राऊत यांनी सरकारला चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की चार महिन्यापासून अंगणवाडी सेविकांना पगार नाही, सरकारला त्यांच्याकडे पगार द्यायला पैसा नाही. जिल्हाधिकाऱ्यांना अजित पवार गट हा गाड्या देणार असतील तर शिंदे गट हा हेलिकॉप्टर देतील, मर्सिडीज देतील. किती खर्च करत आहे हे आमदारांवर, पण अंगणवाडी सेविका आणि महानंदाच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं आहोत. शिवसेना त्यांच्या पाठीशी ही नेहमीच उभं राहील, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
भरपूर पैसे आहेत त्यांच्याकडे. आता अजित पवार गट जर गाड्या देणार असेल तर शिंदे गट हेलिकॉप्टर देईल आमदारांना. स्पर्धा राहील ना. सुरुवात कोणी केली या स्पर्धेत? हेलिकॉप्टर देतील, मर्सिडीज देतील. महाराष्ट्रात ही स्पर्धा सुरू आहे, कोण किती पैसे खर्च करताय. पण अंगणवाडी सेविकांना पगार नाही, महानंदाच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही, इतर शासकीय संस्था डबघाईला आलेल्या आहेत, त्यांच्या जमिनी विकायला काढलेल्या आहेत, धारावीच्या लोकांना घरं नाहीत.